JUNNAR तालुक्यातील धालेवाडी मिन्हेर या गावात घडलेल्या या हृदयद्रावक घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. पतिवियोग सहन न झाल्यामुळे पत्नीने सुद्धा देह सोडल्याची घटना घडली. बबन रामभाऊ पठारे वय वर्ष 75 यांचं हृदयविकारानं निधन झालं. हे कळताक्षणी त्यांची पत्नी पार्वताबाई बबन पठारे वय 73 यांनी देखील लगेच आपला जीव सोडला. एकमेकांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या या जोडप्याचा अंत झाल्यामुळे परिसरात दुःखाचे वातावरण आहे. JUNNAR TIMES, धालेवाडीतर्फे मिन्हेर, तालुका जुन्नर. किती दिवस झाले घटना घडून?
आजचा चौथा दिवस आहे घटनेचा.
हं? 4 दिवस.
11 तारखेला.
जेव्हा ही घटना घडली तेव्हा तू कुठं होता?
मी म्हणजे जेवण वगैरे झालं आमचं, बाबांनी आरती वगैरे घेतली होती, समोरच्यांच्या घर गणपती बसला होता. त्यानंतरून जेवण वगैरे झाल्यानंतर बाबांना म्हटलं मी आलो बाहेरून चक्कर मारून. तर बाहेर गेल्यानंतर बाबांचा एक 15 मिनिटांनी मला कॉल आला का बाळा कुठे आहे तू? तर म्हटलं बाबा आहे इथं गणपती बघतोय म्हणून. आता दुसऱ्या दिवशी पूजा होती आपल्या इकडं, सातव्या दिवसाचे गणपती आपला पण विसर्जन होता. म्हटलं जुन्नरचे गणपती बघायला नाही भेटायचे, त्या संदर्भात गेलो, कधी जात नव्हतो मी. तर बाबांचा कॉल आला, बाळा कुठे आहे? तर बोललो आहे बाबा इथे इथं, 5-10 मिनिटात आलो. बाबा म्हणले ठीक आहे, आम्ही दरवाजा लोटून ठेवतो, तू ये. तर ते एक 10:42ला झालं असं फोन आलता.
किती वाजता? रात्री.
मग त्याच्यानंतर मी माझ्या मताने 11 वाजेपर्यंत मी घरी गेलो. तर जिना चढत होतो तर आजी धावत आली बाहेर, दरवाजा उघडून समोरच्यांचा दरवाजा वाजवायला चाललेली का बाबाला कसं तरी होतंय म्हणून. तर घरात गेल्यानंतर बाबा पूर्ण उमाऱ्या घामऱ्या झाले, ते का समजून गेलो हार्ट अटॅक आलाय बाबांना म्हणून. तर मग आतमध्ये गेल्यानंतर बाबांना वगैरे हातपाय चोळले वगैरे, डॉक्टरला फोन केला, मित्र पण होते. मग तेवढ्यात बाबांना याच्या उलट्या व्हायला लागल्या सफेद पाण्याच्या. मग 2 मिनिटातच बाबा पूर्ण हे आणि डोळे वगैरे बंद केले बाबांनी. तर मग मित्रांनी वगैरे मी हेल्प करून आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यात अशी बातमी आली की बाबा एक्सपायर झाले म्हणून. तेवढ्यात मग वापस मग तिथं हे झालं. आणि त्याच्यानंतर मग आजीपाशी मम्मीला पाठवलं घरी. मम्मी गावावरून तिकडं आली जुन्नरला. तर मग मम्मीला पाठवल्यानंतर मग आजीचं पण उमाऱ्या घामऱ्या झाली, ती दोनदा दातखिळी बसली होती बाबाचं असं बघून. आणि त्याच्या एक 15 एक मिनिटांनी लगेच आजीने जीव सोडला बाबा गेल्यानंतर.
जुन्नरला कुठं राहत होता तू?
रविवार पेठेमध्ये.
कोणासोबत राहत?
आम्ही तिघंच राहायचो, आजी बाबा आणि मी.
तू काय करायचं ते शिक्षण?
माझी आपली कंपनी चालू आहे शिखर नावाची, ऑनलाईन ई कॉमर्स, ते आपल्या घरूनच काम चालू असायचं.
बाबा चांगले हिंडायचे फिरायचे?
हा, बाबा चांगले आहेत, दिवसभर चांगलं आमचं हे झालं. म्हणजे त्यांचे पहिले दोनदा हार्ट अटॅक येऊन गेले, हा तिसरा हार्ट अटॅक होता. पण तसं काय वाटत नव्हतं, दिवसभर चांगलं गणपती वगैरे बघून आले बाबा, बाहेरून फिरून वगैरे आले ते. त्यांचं जेवण खाऊन सगळं चांगलं झालं, आथरून वगैरे टाकून दिलं बाबांना.
नॉर्मल.
त्याच्यानंतर मग अशी अचानक घटना घडली. आणि त्याच्यात मग फोन आधी आलता ना, बाबा त्याच्याबद्दल काहीच बोलले नाही का मला असा असा प्रॉब्लेम होतोय म्हणून. अचानकच घडलं.
बरोबर. फोन एक दुखतंय म्हणून या कारणासाठी नव्हतं.
नाही नव्हतं. आपला रेग्युलर जसा फोन येतो ना, का बाळा कुठे आहे, बाहेर गेलाय का लांब, आणि एवढं फोनवरती बोलले तुला जेव्हा यायचं तेव्हा आम्ही दरवाजा उठून होतो म्हणून,
कोणालाच सांगत नाही.
हं.
एवढंच बोलले. मग त्यांना त्याचा काही त्रास होता वगैरे काय नाही, सगळं अचानक घडलं.
आजीचं वय काय होतं?
आजीचं वय होतं 73 होतं आजीचं वय आणि बाबांचं 75 होतं.
72.
आजी पण नॉर्मल होते व्यवस्थित.
नॉर्मल.
आजींना काहीच प्रॉब्लेम नव्हते.
काहीच नाही.
बाबांना तरी थोडं थोडं दम वगैरे लागायचा पहिला, पण ते ठीक होतं.
आजी एकदम छान ठीक होत्या, व्यवस्थित.
आजीचं काहीच नव्हतं.
त्यांनी ते धसका घेतलाय. त्या अजिबात म्हणजे ना दोघं कधी वेगळे राहिलेच नाहीयेत. कधी आपण म्हटलं ना, तर आम्ही मुंबईला होतो तर म्हणायचं नाही या नाही, आम्ही दोघं नाही येणार तर सोबतच. आम्हाला बोलायचे पण ते की तिला काय झालं तर मी नाही जगू शकणार. त्या पण बोलायचे की त्यांना काय झालं तर मी नाही. आम्हाला जेव्हा न्यूज पहिली कळली ना की नाना आमचे गेले, त्यानंतर आम्ही म्हटलं आता काय खरं नाही म्हटलं. ते डायरेक्ट म्हटलं आता आई काय जास्त दिवस नाही जगू शकत. आणि आम्ही पहिलेच सगळेच आमची फॅमिली पहिलेच सगळे बोलायचे की नाही, जेव्हा हे दोघांपैकी एक जरी गेलं ना कोणी तर दुसरा जास्त दिवस नाही जगणार. हे म्हणजे आमच्या एवढं
एवढं एकमेकांवर प्रेम होतं.
खूप प्रेम असायचं, खूप प्रेम असायचं.
खूप आमचं म्हणजे त्यांची सकाळची सुरुवात आहे ना, नाना जेव्हा खातील त्यानंतरच त्या खायच्या. कधी त्या स्वतः आधी जेवल्या नाही. आपण किती वेळा म्हटलं ना तुम्ही आजारी आहात अहो, खा काहीतरी, नाही त्यांना पहिलं तू खायला घाल. नेहमी त्या पहिलं त्यांचं बघायच्या, नंतर स्वतः खायच्या. कधीच त्या अशा एक वेगळ्या अशा नाहीत. दोघं एक कुठे जायचं तर दोघं एकत्रच जाणार, एकत्रच येणार. असं एवढं अटूट प्रेम ह्या जगात तरी नाही कुठे.
आजी जाण्याची अशी काय कारणच नव्हतं. डायरेक्ट आजी बाबा गेल्यानंतर 15 मिनिटांनी आजीने जीव सोडला. आजीला ही सुद्धा बातमी नव्हती कळली की बाबा एक्सपायर झालेत म्हणून. पण आजीने जी घटना बघितली ना बाबांची हे वगैरे, त्यानंतर आजीने पूर्ण धीर सोडून दिला का बाबांना काहीतरी झालं म्हणून.
अवस्था पाहून.
पूर्ण विचारित होत्या निखिलला का माझे म्हणजे पण हे बाबा बरे आहेत का, बाबा बरे आहेत का, ते नेहमी विचारायच्या. निखिल म्हणतो आजी तू थांब ग, बाबाला नाही काय झालं. तरी त्यांचं म्हणजे हे नाही झालं का बाबा आहेत म्हणून जाणीव झाली त्यांना पूर्णपैकी बाबांची का माझं म्हातारं गेलं म्हणून.
त्यांना जाणीव झाली का काय?
त्या म्हणायचे नाही मग म्हातारं कसं काय. ती निखिल म्हणतो नाही ग आजी तू शांत बस. त्याला सारखे विचारायचे. त्याने करून त्या बाबांच्या मागे जिन्यापर्यंत खाली उतरून आल्या. आल्यानंतर बायकांना म्हणतात का नाही मला जायचंय बघायला, दवाखान्यात जायचंय.
दवाखान्यात.
बायका म्हणल्या नको जाऊ, जाऊच नको आजी. तर ते यांनी आम्हाला अगोदर 15 मिनिटं फोन केला का मम्मी बाबा घाबरे झाले ती. आम्ही दोघं जण गाडीवर हे केलं, आम्ही 10 मिनिटं JUNNARला पोहोचलो. निम्म्या रस्त्यावर गेलो, म्हणले ॲडमिट केले डॉक्टर यांच्या इथं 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 मम्मी ये. हे आणि मी तितक्यात गेले तिथं तर बाबांची यांनी यांनी पूर्णपैकी रडायला सुरुवात केली. म्हणतो मम्मी बाबा गेले. तर बाबा गेल्यानंतर मग मी एकदम हे झाले, हे पण रडायला लागले. त्याच्यानंतर मग थोडे आणि मग शेजारचे काका म्हणतात का वहिनी तुम्ही खाली जाऊ नका. तर म्हटलं नाही मी जाते. हे पण म्हटले आम्ही ऐक जाऊन येतो. नाही म्हणले वहिनी तुम्ही जाऊच नका ऐक, तुम्ही गेल्यानंतर आई घाबरे होतील का बाबांना काहीतरी झालंय म्हणून.
पण ते नाही करून मी माझ्या दिराचं पोरगा होता त्याला म्हणलं नाही मला जायचंच. मी खाली गेल्यानंतर त्यांनी फक्त डोळे भरून पाहिलं, त्यांनी पाहिल्याबरोबर माझ्या चेहऱ्यावरच ओळखलं का काहीतरी झालंय म्हणून त्यांनी मांडीवर हे टाकून दिलं. तर तेवढ्यात करपे डॉक्टर आले, ते म्हणते वहिनी यांना आपण दवाखान्यात घेऊ. तर म्हटलं नाही मी थांबा 5 मिनिटं. मी त्यांची नस तपासली तर मी पूर्णपैकी घाबरली. तितक्यात माझ्या दिराच्या मुलांनी गाडी काढलीच होती आमच्यावाली. मी गाडी घेऊन बसले, त्यांच्या पूर्णपैकी डॉक्टर म्हटले वरती घेऊ चला आपण तिथं. तिथं गेल्यानंतर मी याच्या गळ्यात पडले, म्हटलं बाळा आपली आजी सुद्धा जाण्याच्या अवस्थेत आहे. तो म्हणतो नको मम्मी असं नाही होणार, आपल्या आजीला बाबाला आपण शॉक देऊन उठू शकतो. म्हणलं नाही बाळा आपली आजी उठणारच नाही. त्याच्यात माझा पुण्याला मुलगा होता, तो म्हणतो मम्मी कुठल्या परिस्थितीत आपल्या आजीला बाबाला शॉक दे, कुठल्या दवाखान्यात नाही, असं नाहीच होणार. म्हणलं बाळा नाही आपली आजी बाबा नाही राहिले. तो पार माझं एवढा पोरगा घाबरून गेला का तो पार मित्र त्याला इथपर्यंत घेऊन आल्यानंतर त्याला असं वाटलं नाहीच आमची बाबा आजी गेले नाहीच. तितक्यात माझ्या नंदला फोन केला, म्हणजे नंदच्या यांना फोन केला मिस्टरांना. ते बोलतात नाही असं नाही संगीता होणार, तू शक्यच नाही, याला बोलतात शक्यच नाही असं होण्याच्या बाबतीत. तरी आमच्या नंदला आम्ही सांगितलं नाही कुठल्या परिस्थितीत, म्हणलं आम्हाला माहिती आहे आमची नंद पण खसणार पूर्णपैकी. तर त्यांना आम्ही काहीच सांगितलं नाही का बाबा त्यांना शक्य होते का बाबा माझे जाती म्हणून असंच गेले म्हणून. त्यांना संशय आला, फोन केला त्यांच्या दिराला फोन केला का असं असं झाले, त्यांच्या मुलाला केला. त्यांनी फोन वडू वडू घेतले वहिनीच्या हातात, नाही वहिनी काहीच नाही झालं. पण त्यांना पूर्ण तितक्यात आम्ही ॲम्ब्युलन्स पाहिली, घरी आणलं. आल्यानंतर माझी नंद तर बेशुद्धच पडली, त्याच्यात माझा मोठा मुलगा पण बेशुद्ध पडला. म्हणजे एवढं प्रेम होतं का आमच्या आजी बाबाचं का आम्हाला कधीच त्यांनी सुनाचा किंवा कुठला असं हेच नाही दिलं, वर्तणूक नाही दिली का आमच्या नंद तशी आम्हाला सांभाळलं. एवढी आमची सासू
साधे भोळे सासू होते.
खूप साधे
खूप खूप साधे, कधीच नाही,
साधे भोळे एकदम.
सगळ्यांना जीव लावून राहणार आहे.
साधे बोल
मी
कधीच आम्हाला असं सून म्हणून जाणून नाही दिलं कधी पण. बाई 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 प्रत्येक शब्दात फोन जरी केला तरी बाई काय
कधीच नाही जाणून दिलं.
नाव काय होतं त्यांचं?
करते, बबन
बबन रामभाऊ पठारे.
बबन रामभाऊ पठारे,
आणि तुमच्या सासूबाई
पार्वती
पार्वताबाई बबन पठारे.
सेम टू सेम नाव पण त्यांचं असं एक ह्याच्या खालीच होतं, बबन आणि पार्वताबाई दोघांचं पण ते.
कसं?
ते सती
बाबांचं
आणि पहिले
सतीच गेल्या त्या
एक वैशिष्ट्य होतं, मी त्यांचा मुलगा आहे. बाबांचं एक वैशिष्ट्य होतं, गेली 5 ते 6 वर्षापासून जसं कोरोना चालू झाला, डेली 8 ते 8:15 या दरम्यानमध्ये मला फोन येणार म्हणजे येणारच. मला बहिणीचे मिस्टर आहेत, त्यांना ते कंटिन्यू म्हणजे 8 ते 8:15च्या दरम्यान आम्ही कुठे असलो का आम्ही आमचे फोन व्यवस्थित ठेवायचंच.
म्हणजे जसा त्यांच्या हातात फोन आलाय तसं हे पूर्ण
आणि त्या ज्या ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी पण 8 वाजता मला फोन आला, तर मी गणपतीला चालू होतो, मी गाडीवर होतो, 2 मला मिस कॉल पडले, मी काय फोन उचलला नाही.
रोज फोन करायचे खाली दिवसात
डेली. हे एक वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यांना अगदी आश्चर्य वाटेल,
डेली दरवेळेला ते फोन केल्याशिवाय जेवायचेच नाही.
आता तू त्यांच्या सोबत होता तिघ जणच, काय वाटतं आता ते तर दोघं नाहीत, तुला तर जेवण तेच बनवून देते.
हा, मी सोबत असायचो त्यांच्या. नाही, खूप नाही, अजून सुद्धा वाटत नाही का असं झालंय म्हणून घरामध्ये.
नाही वाटत आहे.
फुल अनएक्सपेक्टेड घटना झाली आमच्या घरामध्ये.
काहीच नाही, सगळे दिवसभर फिरले वगैरे, काय असं वाटत होतं ना आता गेलेत म्हणून आमच्यामधून ते.
आता तरी आम्हाला
भास होतोय.
भास होतोय नुसता.
हाक मारते हाक मारते असं येते.
हम्म.
माझ्या मुलाने तर आमच्या आत्या तर सती गेल्यात, आम्हाला ते माहिती, त्यांची तर म्हणजे जोडवी तर निघालीच पण चारी पण. पण माझा मुलगा असा आहे मोठा का तो अजून पण शॉक मधून हे नाही, बाहेर नाही निघाला.
धक्का बसलाय.
हम्म.
धक्का बसला त्याने, ती जोडवं काढीतच नाही. आम्ही फार खूप प्रयत्न करतोय.
तो गळ्यात घालतोय चैनीमध्ये आणि तो म्हणतो नाही, आईची
गळ्यात
चैनीमध्ये घालतोय.
आठवण मला माझ्या जवळच ठेवायची.
नाहीच माझी आजीची.
आजीची.
आजीची आठवण.
आई म्हणजे आजीच तो.
हो, आजी.
तो डायरेक्ट मला बोलायचा, मी त्याची मम्मी आहे, पण तो मला डायरेक्ट बोलायचा, माझी यशोदा आहे, यशोदा आणि देवकी ह्या दोन्ही आहेत म्हणायचं माझ्या.
आजीची आठवण. नाही, जन्म आईने दिला, पण बारीकपणापासून आम्हाला आजी बाबांनी सांभाळलं.
आजीने.
आजीने सांभाळलं.
शिक्षणासाठी आम्ही जुन्नरला गेलो सगळे राहायला. आजी बाबा आम्ही चौघ जण,
शिक्षणासाठी
सगळं जेवण खाऊन तेच
चौघ जण.
तेच
बनवून द्यायचे सगळं.
हा, सगळे आजी आजोबाच करायचे आमचे सगळे.
सगळं आजी करायची नुसती.
आमच्या बाबा आमच्या.
ठीक आहे, आता तुम्ही महिला आहे, तुम्ही रडू शकता, पण त्यांचा एक मुलगा आहे, म्हणजे त्यांना रडता पण येत नाही. काय सांगाल तुम्ही आठवणी?
आठवण म्हणजे दररोज 8 वाजता वडिलांचा मला फोन यायचा.
दिवसभराची विचारपूस वगैरे आणि शेवटी एक त्यांचा ठरलेला सेवा.
दिवसभर.
बोल.
बोल.
दिवसभराचं विचारपूस करायचे. बाळा जेवला का, काय झालं, कसं काय गावाकडं, ही चौकशी करीत राहायची नेहमी.
डोळे तुमचे लाल भरून आले, तुम्ही मन मोकळं करू शकत नाही.
सगळ्यांसाठीच ही अवघड घटना घडली. गावांना पण धक्का बसला, आमच्या वस्तीतल्यांना, तिथं बिल्डिंग मधल्या लोकांना पण आता असंच विचित्र वाटतंय.
त्यांचं एवढं प्रेम होतं. मी जावई आहे त्यांचा.
हा.
मला त्यांनी मुलासारखा जीव लावला. त्यांचा 8 वाजता फोन येणार बाई येणार. मी मुलांना सांगायचा, बायकोला सांगायचा का बाबाचा फोन येईल. मी जरी आरतीला गेलो तरी माझी मिसेस उचलायची. मी म्हणायचा मामांचा फोन आलता का? हो, आई गेला. तरी मला नाही राहावं का मी परत फोन करायचा बाबा म्हणजे मी केलता, तुम्ही आरतीला गेलते. ते दररोज ते प्रमाणे मला पहिला फोन आला का भाऊला जायचा, माझ्या थोरल्या मेवण्यांना, नंतर यांना यायचा. असा त्यांचा दररोजचा नित्यनियम. मी विचारायचा मामी कुठे आहेत? मामी आतमध्ये आहेत, काम करतात. मी माझा त्यांना द्या बोलायला. ते मामी पण यायच्या, कोणचा फोन आहे? जावायचा फोन आहे. त्या पण शब्द 2-3 बोलल्याशिवाय राहिल्या नाहीत. मला असे सासू सासरे माझ्या आईवडिलांप्रमाणे होते आणि इथून पुढं पण माझे आईवडील म्हणजे सासू सासरे सर्वांना मिळाले तर त्यांचं भाग्यच म्हणून. असे आईवडील म्हणजे सासू सासरे कोणाला मिळणार नाही. माझं भाग्य समजतो का मला माझे असे सासू सासरे भेटले.
ही माझी पुण्य, पूर्वी जन्माची पुण्य असं.
नशीब म्हणायचं आपलं.
मला कधी म्हणजे कोणी घरी आलं पाहुणा कोणताही, त्याला विनमुख कधी पाठवलं नाही. त्यांचा नेहमी किचन मध्येच व्यवहार असायचा.
कितीही त्रास झाला ना, थकल्या असल्या, आजारी असल्या ना, तरी पहिलं कुठलाही पाहुणा बिना जेवता गेलेला नाहीये.
किती त्रास होऊ द्या, कधीच नाही.
आणि फोनचं वैशिष्ट्य असं आहे की 8 वाजता फोन यायचे ना सगळ्यांना. आता हे जर काहीतरी कामानिमित्त असेल ना तर मला करणार, बाई भाऊने फोन का ना उचलला, मग मी बोलणार. ते झाल्यानंतर मग ते जेवणार, त्याच्याशिवाय ते जेवणाचा एक घास खात नाही. हे महत्वाचं आहे. अजून एवढ्या वर्षात त्यांनी तसा हा नित्य तेच आम्हाला रोज आता 4 दिवस झाले, 8 वाजले की आम्ही पहिलं फोनकडे बघतो.
तर ती आठवण येते आम्हाला सारखी. मी पण त्यांना ज्या दिवशी ही घटना झाली, मग त्यांची विधी झाला, त्या दिवशी मी संध्याकाळी फोन केला. म्हणलं मामांना मी नित्य मामांचा फोन आला नाही आज, म्हणून मी केला 8:30 वाजता. मामांचा फोन लागला नाही. म्हणलं आपले बाबा गेले, फोन बंद झाला, इथं पुढं फोन नाही येणार आपल्याला, अशी परिस्थिती आमची झाली. मला नाही फोन लागला, मी नाही उचलला का मुलांना करणार, सुनबाईला करणार, बाय त्यांच्या मुलीला करणार, जावाई कुठे? अहो जावाई येतील आता, कामावरून लेट झाले. त्यांच्या आठवणीला आम्ही पूर्ण शॉक मेसेज आमच्या एक 10 मिनिटाचा फरक झाला. मी ड्युटीवर होतो, मामांचा नित्यप्रमाणे फोन आला. फोन आल्यानंतर मी असं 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 झालं. तिथून मी एक 5च मिनिटं गेलो असं तर दुसरा फोन का मामी पण गेल्या. मला एवढं म्हणजे मला चालवत नव्हतं, पण आमच्या साहेबांनी लगेच गाडी काढली, मला शिवडी स्टेशनला पोचतं केलं. म्हणलं यांना शिवडी स्टेशनला पोचतं करा. एवढी परिस्थिती डेंजर आमची झाली होती.
ठीक आहे, त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी आम्ही बी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद.